आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत गुळवंची गावाचे चित्रीकरण उत्साहात संपन्न. सरपंच, उपसरपंचासह ग्रामपंचायत सदस्यांचा पुढाकार, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत आज गुळवंची गावाचे अधिकृत चित्रीकरण मोठ्या उत्साहात पार पडले. या चित्रीकरणात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी सक्रिय सहभाग नोंदवत उपक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला बचत गट, महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा परिषद सांगली, उमेद महिला बचत गट, पंचायत समिती जत, शाळा, हायस्कूल, अंगणवाडी, आरोग्य विभाग, गावातील दुकानदार, तरुण पिढी व विविध तरुण मंडळे यांनीही उत्स्फूर्त सहकार्य केले. गावाच्या सर्वांगीण विकासाचे दर्शन घडवणारे हे चित्रीकरण गावकऱ्यांच्या एकजुटीचे प्रतीक ठरले. महिलांच्या आर्थिक स्वयंपूर्णतेपासून शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, सामाजिक सलोखा या सर्व बाबी प्रभावीपणे मांडण्यात आल्या. तरुणांच्या सक्रिय सहभागामुळे गावाच्या प्रगतीचा सकारात्मक संदेश पोहोचला. या यशस्वी उपक्रमाबद्दल ग्रामपंचायत गुळवंची यांच्या वतीने सहकार्य करणाऱ्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार व अभिनंदन व्यक्त करण्यात आले. गुळवंची गावाने दाखवलेली एकजूट हीच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या यशाची खरी ताकद असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.